इथं सौदा.
अरे मैं चल जाऊंगा डायरेक्ट दावन गंजे नितिन ये दिया 100 100 ऊपर के बकरे। नहीं रे अरे मेरी बात गिरा है उन्होंने आज तो मैं डायरेक्ट दावन जोड़ के चल जाऊंगा ऐसे नहीं 2000 की कुछ बात आप रात से पैसे देना रे भाई।
क्या सौ पर? अरे मैं 12,000 की ले लेना ना, मेरे हाथ के रे, मेरे हाथ के बिल्टे देख रहा है क्या उसमें तू?
मित्रांनो, टोटल 20 बच्चे काढले आहेत.
है ना?
20 बच्चांचा सौदा. 21 आहे का?
नाही.
बच्चे एकदम क्वालिटीचे क्वालिटीचे काढलेले.
7000 से पैसे देना है। ए वो एड़े बच्चे
6600 प्रमाणे बघ आता.
7000 से रे तू का
अरे जो वही बता.
अरे पागल है क्या रे तू रे?
6600 प्रमाणे झालेला आहे. मित्रांनो, हे बघा, आता टोटल 21 बच्चांचा सौदा झालेला आहे. तुम्ही बघू शकतात, बच्चे एकदम क्वालिटीचे काढले आहेत. 2 मिनिट.
ब्लॉग बनाय ना का भाऊ?
हे एकदम डबल हड्डी बच्चे आहेत. हो.
एसके मोटर येतं, एसके लिखेल ना.
हे बघा.
लोग देखेंगे तुम्हारे को.
बच्चे बघा, चेहरा पट्टी बघा. हे बघा, हे बघा. याच्यात नाही, हे एक बच्चं मित्रांनो 8500 मागितलं गेलं होतं, पण विषय काय असं होतं, पूर्ण पट्टी जाणार होती. 9000 त्यांनी सांगितलं होतं इरफानने, पण मग पट्टीमध्ये बघा 6600 प्रमाणे गेलेला आहे. आता पट्टीचा विषय म्हणजे एकट्याला त्याला 8.5ला मागितलं होतं, दिलेलं नाही आणि 6.5 प्रमाणे पट्टीमध्ये झालेलं आहे. चला, आता आपण नितीन भाऊला विचारू. नितीन भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
कसे घेतला ते?
6600.
6600. टोटल किती बच्चे केले?
हे 21 आहे ना.
21 आहे.
हां.
टोटल किती बच्चे झाले आपल्याकडे आता घरी ये धरून?
100 बच्चे.
100 झाले का?
हो.
बरं, आता त्याच्यात मोठे काही विक्री वगैरे?
विक्री आहेत ना, 10 बोकडे.
किती? 10 बोकड विक्रीत का? आंडू आहे का मोठे?
हा, खशी पण आहे, आंधळी पण आहे.
बरं, कसे दाताला दोन दोन झाले का चार चार?
दोन दोन.
दोन दोन आहे का?
हां.
ठीक आहे. तुमचं गावाचं नाव सांगा.
पिंपळकोठा.
पिंपळकोठा. तुमचं नाव नितीन पाटील का?
नितीन पाटील.
तर मित्रांनो, पिंपळकोठा बोला ना असं तुमचं गाव आहे ना?
हो, पारोडा.
तालुका पारोडा आहे का तुमचा? पारोडा आहे. तर आज जवळपास त्यांच्याकडे 100 बच्चे टोटल झालेले आहेत. हे 21 बच्चे इथं तुम्हाला बघायला भेटतील. आता हे 6600 प्रमाणे घेतले. आता तुम्हाला पट्टीचा एक फायदा सांगतो आणि एक घेण्याचा एक फायदा सांगतो. ह्याच्यात जो हा व्हाईट आहे, हा थोडा बिटलमध्ये क्रॉस आहे. तर हा एकटा बोकड एका जणाने इथं 8.5ला मागून घेतलेला होता आणि इरफान त्याला फायनल 9 सांगत होता, फक्त एकाची किंमत. आणि जर हे इकडचे बाकी पाहता तुम्ही, टोटल पट्टीमध्ये घेतल्यामुळे फक्त 6600ला आता तो देखील त्यांना पट्टीच्या दामात पडलेला आहे. म्हणून पट्टी घेताना पट्टी घेत चला, फायदा होतो पट्टीमध्ये, तुमचं भाडंही वाचतं. पण मग आता त्याचा तसा बजेट असतो. आता 500 साठी तो भाऊने सोडला होता. आता जर समजा बऱ्याच लोक कसं असतात, जर वस्तू पटली, आता आता मागतोय तो भाऊ, तो उभा आहे. आता 9000ला पण मागतोय, पण हा भाऊ द्यायला तयार नाही आता, कारण की त्यांनी देखील त्या बच्च्यावरती सौदा केलेला आहे. बच्चा क्वालिटीचा आहे व्हाईटमध्ये. हे बघा, कोणतं माकाची नाही का ते दुसरं?
नाही, ते कोणती?
मशवारा ये.
पंजाबचं आहे का रे?
ते बिटलमध्ये ये थोडं क्रॉस आलं फक्त ते, पण वस्तू भारी, पण कलरमध्ये जर प्युअर आलं ना.
हां. छोटू गाडी घुस जाएंगे रे, पैर में लग जाएंगे.
पाटी एकच आहे का हो?
वाट नाही नाही, पाट्या तीन होते.
पाटी पाटी आहे मागे टाकाने.
असतील ना 17-18 किलोचे? 17-18 किलो घेऊन घे ना.
मग
पगार चालू झाले का?
4-5 20 किलोचे बी
काय पगार आहेस?
15-16.
हां, सगळे 15-16 वरती. हा, 2-4 दिवसांना वेगळेच ठेवजा.
वेगळंच राहते.
हां
हा, तो जीवानले मागला शर्मा टाकायला लावू दे.
मागे एकदम पैसा बरं का.
मित्रांनो, हा देखील सौदा झालेला आहे. हे बघा.
याला घ्या ना
हो, किती घेतले?
15 15.
15. काय भावाने घेतले?
6,000 रुपये एका बकऱ्याचे 6,000.
हां, 6,000 एका बच्च्याचं.
परमाने लाट परमाने.
हां मित्रांनो, 6,000 प्रमाणे घेतलेले 15 बोकड आहेत. कुठं चालले भाऊ आता हे?
काय
गावाचं नाव सांगा तुमचं.
कुठं चालले?
बोराडी.
बोराडी का?
शिरपूर बोराडी.
शिरपूर बोराडी. काय नाव तुमचं?
विवेक पावरा.
विवेक पावरा.
विवेक पावरा.
हॅलो
चालेल, गाडी टाकणं चालू आहे.
भाऊ प्रवीण ना खूप पैसा नाव
हे बघा, हे बघा, हे 4 चालले अजून. भाऊ कुठलं गाव?
आंबोडा.
हां, वणी आंबोडा आहे ना.
वने आंबोडा. हा.
बरं, कसे घेतले भाऊ?
6,100.
6,300 प्रमाणे.
100.
100 का? 6,100 प्रमाणे. बरं बरं, काय नाव तुमचं?
बंटी निकम.
बंटी निकम. ठीक आहे. मित्रांनो, कोटामध्ये वस्तू येत नाही पण आलेली आहे. बघा, 2 बच्चे आणलेले आहे कोटामध्ये. हे बघा, कानाची लेंथ बघा, एक नंबर आहे. हे बघा, काना एवढं एकदम सुंदर. आत्तापासून त्यांचे कान एवढे लांब आहे, ज्यावेळेस अजून वाढतील त्यावेळेस तुम्ही कानं बघायचे. हे बघा, जसे जसे वाढतील तशी कानांची लेंथ अजून वाढेल. हे बघा, एकदम काहीच जास्त वयस्कर वगैरे काहीच नाही. मधून 3-3 4-4 महिन्याचे बच्चे फक्त.
धडगाव चाललंय, धडगाव.
धडगाव चालले. हा जोडा वेगळा घेतला आणि ते वेगळे घेतले. बरं, हा जोडा केवढा घेतला तुम्ही?
हा 13,000ला घेतला.
13,000ला जोडा. मित्रांनो, हा जोडा 13,000ला. आता यांचं वजन आणि त्यांचं वजन जवळपास सेम आहे, फक्त क्वालिटीमध्ये फरक आहे आणि जातीमध्ये फरक आहे. आणि ते कसे घेतले भाऊ?
ते 4,500ला आहे.
4,500ला एक. चला आता हां, 10 न घेत 4.5ला एक, असे 10 न घे.
10 नंगे.
रुक जा ओ भैया, रुक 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 ए, रुक.
रुक जा, रुक जा, रुके.
इसमें पाटा भी है.
पाटा भी क्या?
ये हिसाब से 450 ही दी.
हाँ, अच्छा, पाटा बोकड मिक्स है.
हाँ, तीन.
पाटा किती इसमें? तीन पाटा आहे.
तीन पाटा है.
अच्छा मित्रांनो, बोकड बघा, हे 4.5वाले बोकड आहेत 4.5मध्ये. बाकी पाटा आहेत, तीन पाटा म्हणून त्यांचा थोडा दाम असं. आणि बघा ही, हे बघा, हे 13,000 थोडा.
ये देखो, छोटा बच्चा भी उसके अंदर ये हिसाब से दिया 4.5.
हाँ, अच्छा, छोटा है इधर, फिर एक छोटा इधर, इधर वाला.
मतलब आधे छोटे आधे बड़े हिसाब से दिए उसको 4.5.
हाँ. सही आहे. भाऊ, तुमचं गाव कुठलं म्हणजे?
एक जैसे नहीं सब.
धडगाव.
धडगाव.
बरं, तालुका नंदुरबार का जिल्हा?
तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार.
जिल्हा नंदुरबार. बरं बरं तुमचं नाव?
कालूसिंग पावरा.
ये जोड़ा तो आते आते से पकड़ लिया उन्होंने.
कालू सिंग पावरा. हो, ठीक आहे. आता किती झाले? 10, 10 2 12 का?
12.
12.
12 चालतं, ठीक आहे.
ठीक.
ये क्वालिटीचे बच्चे घेतले एकदम. तर इरफान भाई, आज कितना माल बिका होगा अपना?
आज 200 में एक कम था, 199 थे, 50-60 लाख बिके.
दो 199 थे. 50-60 नग. चलो, अभी ये क्या नक्की पट्टी अपनी?
ये 6,500 रुपये की अजमेरी.
6,500. मित्रांनो, पट्टी घेतल्यास, पट्टी म्हणजे कमीत कमी 10ची असते, तिला पट्टी म्हटलं जाते. आता आपण जे सुरुवातीला जो सौदा पाहिला, सुरुवातीची जी बोनी झाली नितीन भाऊची, त्या नितीन भाऊच्या दावणीमध्ये मित्रांनो जी दावण बांधली होती, त्याच्यात एक बोकड असा होता जो बिटलमध्ये क्रॉस होता. तो बोकड 8,500 कधी मागून घेतला होता, फक्त भाऊ 9 सांगत होता. आणि तोच बोकड पट्टीमध्ये 6,600ला गेला, 21च्या पट्टीमध्ये. पट्टीमध्ये हा फरक पडतो. त्या पट्टीमध्ये काही 6,000वाले होते, काही 5.5वाले होते, काही 7वाले होते. असे टोटल 6,600 प्रमाणे त्या पट्टी गेलेली. तसं जर तुम्ही पट्टी घेशाल तर पट्टीमध्ये 100% दाम कमी होतो. आता ही 6,000ची पट्टी राहील अशीच क्वालिटीची.
6.5.
6.5 ना? 6.5ची क्वालिटी राहील. चला, आज कोटा का दो ही लाए थे क्या?
कोटा के दो ही थे.
अच्छा,
सिरवाई.
ब्लॅकमध्ये शिरोही. चला, आता इथं बघू अजून.
ये बकरा ही बताएंगे.
हे बघा, क्वालिटी बघा. चला, भरपूर बच्चे अजून, फक्त आता जेवढे गिरायक आले त्यांनी माल घेतला आहे.
ये देखो ये पार्ट, तुम्हारी बकरी की इतनी पार्ट है
आता बघा, ही पाट आहे. पाटांसाठी लोक कमेंट करतात असतात, प्रत्येक वेळी 10 एक पाटा, 10-15 पाटा असतात.
ये.
हे बघा.
अरे एक मिनट आका.
आता बघा, हा परत अजमेरीमध्ये का?
अजमेरी अजमेरी.
बरं, तोंडावरती व्हाईट डॉट चालेल त्याला. ही काय पट्टी असणार?
ये अपन जो अभी बता रहे 6.5 वाली पट्टी बता रहे,
6.5 वाले. चलो ठीक. और हाँ, देने वाले.
ये देने वाली बता रहे अपन, नहीं तो ऐसा सौदा करेंगे तो इसकी कीमत 7.5 रहेगी.
सही आहे. मित्रांनो, सांगताना 7.5 8 सांगितलं जाईल, पण फायनल ही 6.5ला होऊन जाईल पट्टी घेतलं.
पट्टी लेंगे तो अलग 7.5 का है.
हा, बरोबर. अच्छा,
ये देखो ऐसे बकरे भी आएंगे पट्टी में. माँ का चीनी बच्चा है.
बच्चे थकून गेलेले आहेत. हा माकाचिनीमध्ये येतो. हे बघा, ये कितना वेट करता है?
इसका वेट अपन बोल नहीं सकते, इसी खिलाई पिलाई रखेंगे वैसा वेट बढ़ते ही जाएंगे,
अच्छा, फिर भी 50 क्रॉस करता है कि नहीं करता?
ऊपर ही जाते.
ऊपर जाता है.
पर 100 किलो का भी बनेगा, बनाएंगे.
अच्छा, ये मुंडा उठाओ ना. ये क्या पार्टी के
मुंडा बकरा है बकरा.
बड़ा दिख रहा ना, अच्छा खासा.
हे बघा, अजून अशी क्वालिटीचे बच्चे आहेत बघा. हे बघा क्वालिटी. हे 7 की पट्टी का 7.5 की पट्टी रहेगी?
7.5.
7.5 की पट्टी है. ये बघा.
देखो बच्चा, अभी इसकी बोली देखो कितनी.
सही है, एकदम छोटी. हे बघा केवढा बोकड आहे. अब उसके पीछे वाला लो देखो. हो, हे ओरिजिनल मध्ये तुम्हाला दाखवतो शिरोहीमध्ये.
ये पार्ट है.
पाट है काही? अच्छा, पाट का दाम बकरे से 1500 कम रहेगा.
ये 5000 के आ जाएंगे.
ये 5000 से आ जाएगा. और इतना बड़ा बकरा 6 का?
6000.
6 का, सही आहे. ती बघा, पाट 5000ला येईल. हे घ्या ना पाट चांगली क्वालिटीची. अच्छा, गलंगडा आहे का? बरं, ठीक आहे. तिला गाड्या हो. बरं बरं.
आई हो, चार दाना नहीं म्हैस ना गलांगड़ी है ना गलांगड़ी ना
आता दादांना पाट पाहिजे. एक आलं तिथे 8000ला बोकड, एक बोकड घेऊन गेले ते.
चार दाना. कलर भी चांगला है, अजमेरी आवाज है.
आज बऱ्यापैकी कस्टमर होतं, पण मित्रांनो दाम बऱ्याचदा लागत नाही. आता एवढा माल आहे यांच्याकडे, पण मग दाम नाही बसला तर देत नाही असा विषय.
कावरी सिंगवाली, फिर सिंगवाली ली जाओ.
म्हणून मी सांगताना सांगतो, 4000पासून तर 7500पर्यंत डोक्यामध्ये दाम ठेवून यायचं. आणि येताना मोठी गाडी आणायची नाही, तुम्ही बाईकने या. इसको उठा ना इरफान.
ये देखो
येताना आहे ना मोठी गाडी आणायची नाही, बाईकने या किंवा बसने या. जर माल आला पसंत झालाच होता तर इथून गाडी करून भेटेल. कुछ अटकाय उसमें कुछ तो खा रही थी वो.
काय रे, ये अपनी 7.5 वाली पट्टी
7.5 वाली के बकरा है ना,
बकरा है.
छोटे उसको बाकुल करने कुछ अटका है उसमें.
तब याद याद देखना दादा बकरा अभी भी कस्सी करनी ऐसी चीज है.
या सही है.
वजन तुम बोलेंगे इसका तो इसका वजन जो 16 किलो के ऊपर ही है, 16-17 किलो वजन है.
हाँ, 16 किलो के ऊपर ही. सही है. ये बच्चे बड़े प्यारे दिख रहे हैं. ये गुजरी में है क्या गुलाबी?
ये अपनी 5000 वाली पट्टी गुजरी में दोनों. ये देखो
ये बघा 5000 पट्टी.
5000 की पट्टी है.
सही है.
10-12 किलो वेट है इनका ये.
इनमें भी बहुत आती है लोड़ियाँ नीचे गले में, बहुत आती है इनमें भी.
हाँ लोड़ी ये लोड़ी जो मानता के जैसे लेते हैं ना उनको नहीं चलती, पर बाकी कुर्बानी में तो चलती.
उनको नहीं चलती, बाकी सबको चलती हो. सही आहे. मित्रांनो, 4000ची पट्टी आहे बघा. हे छोटं बच्चं असतं. आता तुम्हाला माहिती नाही मोबाईल कसं दिसतंय, पण ते आहे जवळपास 9-10 किलोचं बच्चं असेल, जास्तीत जास्त 9-10 पण नाही, कमीच असेल तर ते तसं बच्चं असतं.
देखो ये अपनी 5000 वाली पट्टी.
ये 5000 वाली पट्टी. इनका वजन कितना आएगा?
10-12 किलो,
10-12 किलो.
10 तो नहीं आएगा पर 12 10 के ऊपर ही आएगा.
अच्छा, सही. बघा, बच्चे लक्षात येईल. मित्रांनो, तुम्ही जर शक्यता तर पाहण्यासाठी देखील येऊ शकतात, पाहण्यासाठी देखील येऊ शकता तुम्ही, तसं काही हे नाही.
हाँ,
समोर येऊन पहिले बघून जा, कसं काय वाटते काय. बऱ्याचदा लोक म्हणतात मोबाईलमध्ये पाहण्या समोर पाहण्यामध्ये फरक पडतो म्हणे, तुम्ही तसं पण करू शकतात.
पट्टी 6000 वाली पट्टी,
हे बघा, आता ही कॅमेऱ्याची ओरिजिनल क्लिअरिटी तुम्हाला दाखवतो, ही एवढी आहे.
6000 वाली पट्टी. और ये दिख रहा तो निशानी है राजस्थानी व्यापारी की.
हे हाँ.
ये देखो, उस पर जो निशानी दिख रही ना पीछे, तो इसके ऊपर ये निशानी मारेगी.
हाँ, सही है.
तो तुम बोलेंगे वीडियो देखते देखते ये क्या है, ये निशानी करेगी.
नहीं नहीं, हाँ, वो तुमने तुम्हारे बकरे लिए तो निशानी कर.
ये इधर से देख लो, ऐसी पट्टी आ जाएगी 6000 रुपये.
6000 रुपया. और अगर मतलब इनको अगर इनके बाल कटाई करें तो अच्छा बनती है भी ना.
हा.
बघा, ह्या तुम्हाला पाठी बघायला भेटेल बघा.
पहिले सकाळी ना त्या.
ठीक आहे, ठीक आहे, पण पाठी द्या बघा.
हा, त्या गलांगड्यात दे.
10 लोग देखेंगे ये चीज को लेके आते अगले हफ्ते का,
हा. आता ही घ्या. आता हे एकदम कुठं नाव ठेवायचं नाही, कान बघा एकदम.
असं आहे का?
10 लोग देखेंगे
गलांगड्या येणार भाऊ तिला.
हा ते
तो गलांगड़ी से क्या होता है,
ते जे मेन गलांगड्या.
गला काय विषय तिथं?
क्या होता है?
नका गलांगड्या नका.
ये चीज को 10 लोग देखेंगे तुम्हारे घर में,
बकरा दुसरा लावा तुम्ही, एक वस्तू आहे एकदम.
तसं नाही हो आता.
ये वस्तु आती नहीं बार बार.
तो कोणता बोकड्या होता मानताल का आपल्या
तिने पैदास.
बोकड्या. मित्रांनो, पाट बघा, एकदम एक नंबर पाट आहे. फरक फक्त लोडीचा आहे. आता लोडी जवळपास 70% बकरींना लोडी यायला लागली. आता इथे तुम्ही बघा, भरपूर बच्चांना लोडी आहेत. हे बघा, काना केवढे भारी आलेले आहेत एकदम. हे बघा, ओरिजिनल क्वालिटी. जास्त करून तुम्हाला इथं शिरोही, गुजरी, अजमेरीचा माल जास्त बघायला भेटेल. कोटाचा माल नाही, हिच्या बरोबरच येतो.
ये 5200 वाली पट्टी दादा अपनी
ही 5200 प्रमाणे. आता हे जे 10 घेतले मित्रांनो तुम्ही, आता 5200 प्रमाणे तुम्हाला पट्टी बसेल किलो सा.
ये 5200 से अपन नहीं तो बोल रहे, सामने वाला आके 4 450 बोले, ये देने वाला अपन 5200 से मतलब नहीं, इसका दाम करेंगे 6000, 5200 से देने का ही है.
हां, 5200 देने वाला है. 6000 करेंगे. सही.
इसको लेना रहे 10 लाख मांग लो. अभी बच्चे देख लो, 10-12 किलो के बच्चे,
10-12 किलोचे बच्चे तुम्हाला व्हिडिओमध्ये कसे पण दिसो, पण 10-12 किलोचे बच्चे येते जिवंत वजन, आणि 5200 प्रमाणे तुम्हाला बच्चे भेटतील.
ऐसी क्वालिटी भी आएंगे देखो अजमेरी ये है ना,
हां, हे बघा,
ये देखो अपने घर पाट आई अभी कोटा में, ये नहीं दिखाई
दिखाई ना अपन ने दिखाई ना, वो दादा को दे रहे थे तुम, उसको दिखाई मैंने एकदम अच्छे से दिखाई.
दादा, देखो
भरपूर बच्चे आहे मित्रांनो, जवळपास 200 बच्चे आले होते.
वो भी अजमेरी में
हां, हे बघा, ये व्हाइट का मारा?
ये अपना दादा, ये हरियाणा का बच्चा है, ये पचवारा नस्ल, मेवाती।
पचवारा नस्ल मेवाती।
वहाँ से अपना फिरोजपुर का बाजार है ना, वहाँ से लाई ले।
हाँ, बड़ा प्यारा बच्चा है एकदम,
ये अलग ही नस्ल है एकदम।
पर दिखता गावरान टाइप थोड़ा दिख रहा है।
ये गौरन टाइप में रहता है, मिक्स वेड़ी ज़्यादा करता है गौरन से।
अच्छा,
अभी इसके साथ के पूरे बकरे उसको गए ना नितिन बाबू पट्टे में।
हाँ तुम पट्टे।
ये पार्टी का दे रहे उनको भारी। ओ चलो
हे बघा अजमेरीमध्ये बघायला भेटेल. तिकडे तिकडे चालले ते, पण अजमेरीमध्ये ते. हे बघा, ये क्या रेंज की होगी?
6,500 रुपये।
6.5 किलो. कितना वजन होगा इसका?
इसका वजन 15-17 किलो है।
15-17 किलो. सही
ऐसा झूठ बात नहीं, 15-17 किलो है, अभी लेना तो मत लेना, 15 किलो के ऊपर ही है।
सही है. हे पाठी के
पाँच पाँच
बघा अजमेरमध्ये मित्रांनो मोठी पाठी बिना लोड़ी की ना, उसको बोलना 1 किलो को जाना, फिर बोलना ये इतने
बिगर लोड़ी की। अरे उसको अपन कितना भी सुनना बताएंगे तो चांदी लेके जाएंगे।
हाँ नहीं लेके जाएंगे. ऐसे पाठा देख रहा एकदम मरी मरी पट्ठा, इतने अच्छे पाटे लेके जाना चाहिए.
अरे वो दादा को बिगर सिंग की होना और बिगर लोड़ी की होना,
नहीं लोड़ी का तो सिंग का नहीं मैटर, पर लोड़ी का मैटर चल रहा है उनका.
बोड़ी होना बोले, बोड़ी बिगर सिंग की।
हाँ चलो ठीक है, जान दो.
साढ़े कैसे
ये अगर ऐसा पट्टा लगे किसी को तो क्या रेंज करेगी?
ऐसी पार्ट किसको मंगाने की 6,500 रुपये रेंज का है।
6.5,
ठीक है, इसका वजन 18 से 20 किलो है।
18 से 20.
18 किलो तो पक्का है, 20 किलो तो नहीं है, 18 किलो पक्का वजन है।
अच्छा
ऐसी पार्ट 6,500 से पट्टी लेंगे तो अलग वही तुमको 7,000 बात कर सकती है।
हाँ
वो तो पार्ट लाते भी नहीं ज़्यादा कि ऑर्डर दिया तो लाते।
ठीक है. ये बकरे का पैर मुड़ गया क्या गाड़ी में?
यहाँ गाड़ी में पैर तोड़े।
अच्छा, ये काला का ही मारा है. अरे तो बड़ा प्यारा दिख रहा है.
घोड़ा कैसा रहता वैसे दिख रहा हो
हाँ वैसा दिख रहा है एकदम, देख लो ना. क्या बोल रहे हैं इसका?
शेर। वो अपने 6,000 वाली रेंज का है टीम।
6,000 पट्टी में जाएगा बरा. अच्छा,
ये अपना घोड़ा अंदर है 7.5 वाली पट्टी में।
ये 7.5 वाली पट्टी.
ये देखो 7.5 वाली पट्टी है,
इनका वजन 15 से ऊपर रहेगा,
15-17 किलो वजन है।
15-17. अच्छा,
ये अपनी 5,000 वाली पट्टी,
ये 5,000 वाली पट्टी,
5,000 वाली पट्टी का वेट 10-12 किलो रहेगा, इसके ऊपर नहीं रहेगा वेट।
10-12 किलो.
हाँ 10-12 किलो रहेगा तो जब भी लेना, नहीं तो मत लेना। हाँ
ये बघा, एक नंबर पच्ची.
ये 5700 वाली पट्टी है,
ये 5700 वाली है.
15 किलो में उसमें 1 ग्राम भी कम नहीं है, अंदाजी बता रहा हूँ।
इसमें हाँ 15 के आगे होगा.
15 किलो में एक ग्राम भी कम आया तो फुकट लेके चल जाना बच्चा।
अच्छा
तो बच्चा देख लो उसकी तबीयत।
मित्रांनो, जिवंत वजन आहे.
5700 रुपये से आ जाएंगे।
सही.
ये भी
ये बघा.
वही 5700 वाली पट्टी.
5700 वाली. हाँ, चलो ठीक है. और
ये 5700 वाले वही बता रहा हूँ.
ये चमक में क्या है? पार्टी के?
ये दोनों बकरे.
बकरे के एकदम चमक आ रहा.
ये अपने वो 6200 वाले.
6200 वाले.
अपना 4500 वाली पट्टी.
इसको अलग अलग है क्या?
अलग अलग ही दोनों.
हाँ, देखो ना, क्या रेंज क्या आएगी?
4.5.
4.5 की.
9-10 किलोमीटर है.
हाँ, हे बघा, हिचा कलर लय भारी वाटतो एकदम पायासाठी, फिकट कलरमध्ये थोडी. क्या बकरा क्या बकर पाट?
पाट.
पाट आहे क्या? अच्छा, एकदम एक नंबर क्वालिटी कलरमध्ये पाट आहे.
5500 के आ जाएंगे.
5500 की है. सही.
आ जाएंगे.
बघा, कोटामध्ये एक बोकड आहे अजून.
7,000 रुपये से आएंगे ज़्यादा ऐसे लोग.
700 ऐसे बकरे.
फाइनल इनका रेट रहेगा 6.5.
650 से फायनल.
हाँ, ऐसी क्वालिटी रही तो लेना, नहीं तो मत लेना.
सही आहे. कोटा में
देखो.
कोटा खूप कमी येतो मित्रांनो, आज आलेला आहे थोडा. हे बघा, अजमेरीचं एकदम चमक करतोय बकरा. ये भी 7,000 वाली आहे.
7,000. वजन इसका 17 किलो पक्का है.
17 किलो पक्का आहे. मित्रांनो, काही काही गोष्टी वजनवरती नाही तर काही काही गोष्टी क्वालिटीवरती पण पाहिलं जातं. क्वालिटी कसं आहे, कानाची लेंथ, काही काही नुसतं कानावरती पैसे असतात, काही काही जातीवरती पैसे असतात, काही काही चमक, पॉलिश, सगळ्या गोष्टी पाहिलं जातं क्वालिटीच्या बच्चांना.
तुमको ज़्यादा अगर पट्टी बांधे तुमने 15 बकरों की सौदा नहीं जम रहा तुम्हारा, 400 रुपये से बिंदास मोड़ लो लिया तो.
हाँ, सही है. 15 बच्चे का?
15 बच्चे बांध लो, उसमें तुम 10 बोकड़ बांधो तो 5 पाट बांधो, 15 की पट्टी बांधो.
हाँ हाँ
पर तुमको अगर लग रहा हमने यहाँ 7 से बोल रहे और तुमको यहाँ 7.5 से बोल रहे, ज़्यादा बोल रहे, सीधा कांटे पे लेके आओ.
हाँ,
तुम कोई भी कांटे पे लेके आओ, बोझ लो आज जो भी मेरा वजन का पैसा आया 400 से वो दे दो.
सही.
जिसको सौदा नहीं पटा हो नहीं तो अपन तो ऐसा उधर भी देने के लिए तैयार नहीं.
हाँ, भरपूर बोकड आहेत.
अरे अपनी गाड़ी में बैठे ना भाई, मानना पड़ेगा यार, बहुत पक्के दोनों
हे बघा,
फीमेल है दोनों ही, गुजरी में दोनों.
ये गुजरी में ना? सही है. कैसे आएगा जोड़ा?
6-6 हजार रुपये से आ जाएंगे थोड़ा.
जोड़ा और पट्टी में?
फीमेल है तो ही.
हाँ, ये पट्टी
मेल रहे, मेल ऐसे 7-7 हजार से आएंगे.
सही है. और पट्टी मिलेगा तो 10 की पट्टी में फीमेल वही आ जाएंगे.
वही 6,000 से बोले ना पट्टी में, अलग लेंगे तो 7,000 की है.
अच्छा,
फेंक दिया यार मैंने.
ये किन्ने बांध कर रखे थे बकरे, छोड़े नहीं क्यों बट ये?
क्या मालूम कि बांध के रखे थे.
हो ना.
ये लोग अपनी 4.5 वाली रेंज.
4.5 वाले, 4.5चा बोकडा असा उचलला जातो लगेच आधर.
4.5 वाला जो भी बकरा है ना, 10 किलो के अंदर रहेगा.
10 किलो के अंदर रहेगा.
अरे बाप रे, ये घबरा है रे भाई.
आता मित्रांनो बघा, ही दावण बांधलेली आहे. हे बघा, फक्त आता ही दावणचा सौदा 100-200 वर अडकलेला आहे. 6,000 रुपये पण डायरेक्ट फायनल सांगून दिलेले आहे. 100-200 वरती फक्त हा सौदा अडकलेला आहे फक्त. ते घेणार तिथं बसले. बच्चांची क्वालिटी बघा, सगळे 15 किलोपर्यंत असतील, 15-16 15-16 असे असतील.